तो येत्या मंत्र्याचा.
हे बघ, इकडे मंत्रालय आहे इथे.
मागून आमच्या मंत्र्याचे मंत्रालय आहे आणि इकडे मंत्र्याचे बंगले आहे.
हे बघ मंत्रालय.
मंत्रालय
तुम्ही इथेच येता का नेहमी? इकडे यायचा का?
मंत्रालयात यायचो मी.
आणि गाडी तिकडे लावायचा?
गाडी तिकडे बीचला.
ओ my God, एवढ्या लांब.
उभी आहे का ना विधान भवनची. ए बघ, डबल देखील रे, बघ बस बघ अथर्व.
अरे डबल बस वगैरे बघा रे जरा, आपल्याकडे नाही आहेत नवी मुंबईला.
मुंबईला अशी नवी मुंबईला नसते अशी बस अथर्व. बघा खाली.
एसीची आहे मुलं.
बाई, ताज हॉटेल दिसतंय मला.
कशासाठी बनवले ते, कोणासाठी बनवलं ते गेट त्यांना ते
ओ my गॉड, किती गर्दी आहे, किती गर्दी आहे बघ.
रतन टाटा
म्हणूनच काढणार आता इथून काय.
गेटवे आता तेवढं चालायचं तिकडे.
भगवान फायनली आलो.
गेटवेला तर एवढी गर्दी आहे आता, खूपच गर्दी आहे. का तुम्ही हरवेल तो बाबा, माझा दादू हरवेल. हे बघ, गॉड, खूपच गर्दी आहे आता यावेळी.
है जो दिया दो तीन
असलंच नाही बसायचं, ह्याच्यात काय मजा येणार आहे.
हाँ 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 हाँ, वो का है थैली वाले का।
सो म्हणजे सगळं बघून झाल्यावर आम्ही आलोय आता गेटवेला आणि एवढी गर्दी आहे इकडे, एवढी गर्दी आहे ना, कायम कायम गर्दी असते.
टमाटर बडे मजेदार.
माझा अवतार पूर्ण गेला केसांसोबत. तू काहीतरी करणार होतास ना असं असं काहीतरी ह्यानी केलं होतं गाडीमध्ये बसून.
हा हा हा, मला याद आलं, मी करतो. गेटवे ऑफ इंडिया आ गया.
बघ कसं दिसतंय हे, तर पूर्ण भरले ते बघ,
ते लाइटिंग लागते.
मस्त. यांचं ह्या पोरांनी शूज घातला ना दोघांनी, या दोघांचं काम असतं की शूलेस बांधा भरून दोघे पण असे बसत असतात. तुम्हाला किती मोठं काम लागतं शूलेस बांधा.
त्यांना बांधायचं जास्त, कुठे गेले की ते काढून टाक.
अरे काय अजून काय फोटो काढायचं काय बंद काय होत नाहीये यांचं. चला
आता लाइटिंग लागतील ना, तेव्हा लाइटिंग लागतात आता ताजच्या हॉटेल लागताय.
6 वाजले ना, त्यामुळे ना हे झालं एकदम असं हे पडलं.
पप्पा, मी जाऊ शकतो मध्ये?
नको जाऊ.
बस यायला मला प्रॉब्लेम.
आता ग्रीन आलं,
आता
इकडे पण लाईट लागलेत आता.
मुंबईचं लाइटिंग.
आता नको.
दिवाळीत तर पूर्ण लाइटिंग असेल ना? अजून आहे काय काय जणांचं लाइटिंग?
जंगल, इमारतीचं जंगल आहे, इमारतीचं
अरे बंद कर. राहू दे ना.
पनवेल.
इमारत, सिमेंटचे जंगल.
हे आपल्याला
80-100 माळ्यावर आहेत, 100 माळ्यावर.
100 माळ्यावर आहेत. हे खूप उंच उंच बिल्डिंग आहे त्या.
म्हणजे आपण ना 2, 3, 4, 5.
आला त्या बघा आता इथे, आता इथून लागेल.
ते बघ. अटल सेतू. अच्छा,
अटल
इकडून आहे का ह्या साईडने?
हा, अटल बिहारी वाजपेयी.
अटल सेतू.
उत्तर प्रदेशचं शॉर्ट फॉर्म काय?
आणि बाकी हा सरळ मग वडाळा घाटकोपर.
हा.
UP. आणि महाराष्ट्राचं MH. इथे तुला निशाण आहे की हे हे ढोकायचं आणि प्यायचं. ओके, डोळा बंद कर.
का स्टोल?
बघू नकोस.
हा, टोल आहे पुढे, तिकडे लांब आहे टोल, इथे नाही.
बघितलीस तर मग आउट.
त्या बघा इथून आहे.
इथून वरून का?
हा,
झालं.
माय गॉड,
परत अजून चाललो अटल सेतू झाला.
दीदी, माझा हे ना ह्याच्यामध्ये पप्पाला काय सांगू, बस तू आता. काय
नेकलेस सारखं दिसायला लागलंय बघ.
मजा वाटते यार, तू मस्त वाटते. अरे अरे अरे,
लाइटिंग बघ, चमकतंय पूर्ण. रेड रेड काय लागतंय ते? ते आपोआप लागतं का?
काय लाईट तसंच असणार आहे.
लाइटिंग खरंच छान दिसते पूर्ण एकदम. थांबायला मनाई सांगितली ना.
काय इथं कुठं थांबणार आता, काय बघणार
काय खाणार?
चिकन लबाबदार. हॅलो हॅलो, आम्ही मागवला आहे चिकन लबाबदार आणि एक रोटी. मी तुम्हाला स्पेशल
मसाला पापड आहे तो, स्टार्टर नाही आहे ते.
मग काय आहे? पाटर आहे.
तो मसाला पापड आहे.
बटर.
बटर नान आहे. इथे मी मला भाकरी मागवलेत.
आणि हे काय होतं? चिकन.
लबाबदार, लबाबदार.
तुलाही पाहिजे ना?
हो.
नाही.
तुला आता घे.
दादू, कसं वाटलं?
खूप चांगलं
हम्म?
चांगलं वाटतंय.
हे बघ, असं कट करून खायचं.
गोड पण याच्यामध्ये तीळवाली चपाती पण कट करू दे.
आवडलं? हम्म.
मी कुठे ना राहतो.
तीळवाली.
हो. घे ना.
त्यावेळी मी मागवले.
गरम आहे. गरम आहे.
खूप गरम आहे, खूप छान आहे. तर फायनली पोचलोय आम्ही आणि खूप म्हणजे आता तिकडे गेलोय तर बरंचसा CST काय ते आपलं गेटवे पण बघून आलो तिकडूनच.
ये.
आणि मग नंतर आता ऐक दमलं
माझा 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 मून बॉल.
दमलं होतं तर मग बाहेरूनच जेवण करून आलो.
मोहन बॉय. हा.
यांनी सांगितलं की बाहेरच जेवूया.
Moon ball.
तुम्हीच सांगितलं की काय खायचंय वगैरे म्हणून.
ह्याचे बाम्स खूप क्रेझी आहे.
तर मग म्हणलं की आता काय जेवायचंच टायमिंग झाला होता, मग आम्ही जेवलो.
कर ना. करते तू बघ.
तर तुम्हाला समजलं का ते जे पूर्ण सोलार सिस्टम दाखवलं तिथे त्यांनी, तर ते सगळं समजलं का तुम्हाला?
त्यांना ह्यांचा आहे स्कूलचं.
मला समजलं. आणि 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 तिथे हे पण होतं की ना एक अर्थ आणि मून ना डिस्ट्रॉय झाले होते एकामेकांना.
स्कूलचं होतं. हा.
हां, ओ my God, खूप छान होतं तिकडे. आणि नंतर ना त्याच्याच पुढे एक म्युझियम आहे फर्स्ट फ्लोअरला
आणि आणि तुम्हाला माहितीये
म्युझियम पण हा.
तिथे.
आणि तुम्हाला माहितीये तिथे ना मी ना सगळे जवाब दिलो.
हा, म्हणजे ते विचारत होते,
हा.
क्वेश्चन्स.
क्वेश्चन्स विचारत होते.
क्वेश्चन.
आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर तेव्हा ना बरीच प्रश्नांची उत्तरं हा देत होता आणि याच्याकडे सगळे बघायला लागले.
फॅनच्या वरतून उडून गेला.
मग नंतर हा प्रश्नांची उत्तरं देत होता.
त्याला स्कूलमध्ये शिकवलंय ना.
तर अजून झाला नाही आहे चॅप्टर तो त्यांना स्कूलमध्ये, म्हणजे सुरुवात होणार, आता सुरुवात करतील.
हा, आता थोडंसं शिकवलंय.
पण मी त्याला आधी पूर्ण चॅप्टर शिकवलाय तो.
मला
आता जस्ट त्यांनी इंट्रोडक्शन केलंय.
मला हे दीदीने शिकवलं होतं.
मी नाही शिकवलं.
आणि मी शिकवलंय हा.
हा, आणि मी काय शिकवलं मग?
दीदीने शिकवलंय मला. मी शिकवलंय. आणि तिथे हे होतं की मर्क्युरीचे किती मून्स होते. मी सांगितलं नो मून्स.
<laughs>
व्हेरी गुड बोलायला लागले.
बाबा, आधी मी शिकवलंय, मग दीदीकडून दोन दोन वेळा त्याचं झालं सगळं.
फर्स्ट टीचर मम्मी असते.
हा.
हा,
हो, मी शिकवलंय.
हम्म.
First teacher mummy, second teacher दीदी असते आणि थर्ड टीचर त्याच्या स्कूलची टीचर असते, मग
हम्म.
क्लास टीचर.
क्लास टीचर असते त्याची.
हम्म.
सो ते आणि काय झालं नेमकं की अगदी 3 वाजले तिकीट काढलं आम्ही तिथे सगळं.
हम्म, ते खूप लांब.
हां, आणि मग आम्ही तिथे मध्ये गेल्या गेल्या त्या लाईटी बंद झाल्या पूर्ण, म्हणजे मला बऱ्यापैकी तिथलं शूट करता आलं नाही आहे जास्त काय.
मुंबई
कवर कुठं झालं?
आणि डायरेक्ट मग ते मूवी थिएटर ते तिथं असतं ना, तिकडे आम्ही गेलो. ते स्काय थिएटर होतं ना, तिथे पण छान आहे.
ह्याच्यामध्ये आहे अजून एक.
पण ज्यांना मराठी मराठी कळतं ना त्यांनी मराठी शो बघा, ज्यांना
मस्त बनवलं हा.
आणि आम्ही इंग्लिश घेतलं होतं.
आम्ही इंग्लिश शो घेतला होता, कारण की मराठी या बाबांच्या डोक्याच्या वरून जाईल सगळं, म्हणजे यांना काही कळालंच नसतं, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये
मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही.
पण पप्पाला कळालं असतं, मम्मीला कळालं असतं.
पूर्ण सगळं इंग्लिश आहे त्यामुळे.
हम्म.
पण आम्हाला शिकवलंच नाही मराठीचं काहीच, काय बोलतात सोलर सिस्टम
हां, मराठीमध्ये काय बोलतात ॲक्च्युली, सोलार सिस्टमला काय बोलतात, की त्याच्यानंतर मग हे प्लॅनेट वगैरेला काय बोलतात, हे यांना नाही माहिती आहे.
हम्म.
यांना काय, तुम्हाला कळलं? हां, काहीच कळलं नाही का?
<laughs> कळलं ना काय ते.
<laughs> कळलं ना, म्हणजे खूप होते. आणि एवढं लांबून आम्ही मग ते नंतरचं घ्यायचं म्हणल्यावरती मग ते हे होतं ना, शो 4:30चा जर आम्ही घेतला असता तर खूप उशीर झाला
हम्म. खूप
सी that
असता अजून.
लेट झाला असता.
ball, हे बघा.
काय केलेस?
मग तो इंग्लिशचा घेतला आणि बाकीची सगळी
हा, हे अजून घेतलं.
उरी
पूर्ण माहिती डिटेल्स तुम्हाला ह्याच्यामध्ये आली आहे. हे एक घेतलं तिथे मध्येच, हे एक घेतलं मध्येच, असं आहे.
Magic ball.
Because we love
so म्हणजे मला असं वाटतं की व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा तिथे जाऊन जर तुम्ही
Magic ball.
magic ball.
बघितलं ना, आणि मुलांना शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि दुसरं जो प्लेस आहे म्युझियम, तर तिथे मोबाईल अलाउड नाही आहे, पण इतकी छान माहिती आहे की खरंच आपण शॉकच होतो तिथे गेल्यावरती. पूर्ण हिस्टॉरिकल आहे, पूर्ण हिस्ट्रीचं पूर्ण बुक्स
हम्म. खूप वेळ लागतो सगळं, हा
वैदिक
त्याच्यामध्ये आहे की काय, जवळजवळ 1 ते 1.5 तास जातो तिथे, पण वेळ काढूनच जायचं.
सगळं समजून घ्यायला खूप वेळ लागतो तिथं.
पण खूप छान माहिती आहे अगदी.
खूप छान माहिती.
काय ते पाषाण युगापासून ते पूर्ण मग ते हडप्पा संस्कृती, नवपाषाण युग आधी सगळं सगळं टोटली.
आदिमानवापासून पाषाण, हा, हडप्पा, पूर्ण आदिमानव, मानव कसे झाले, सगळं पूर्ण झालं.
आणि पूर्ण नंतर भारत स्वतंत्र झाला नंतरचा तो इतिहास, हां, ते सुद्धा पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास आहे पूर्ण पूर्ण ऑल तिथे.
नंतर हा मुघल, शिवाजी महाराजांचं,
हां, आणि पंडित जवाहरलाल नेहरूचं तर एक वेगळं सेपरेट असं सेशन होतं, गेल्या गेल्याच होतं ते तर.
इंग्रजांचं. हा हा.
मग यांना ते दाखवलं, ते भारी वाटलं. म्हणजे आज बालदिन आहे, चिल्ड्रन्स डे आहे, सो त्या निमित्तानेच आम्ही ते घेऊन गेलो होतो. आणि नेमकं दादूच्या स्कूलमध्ये आता तो सोलार सिस्टमचा जो चॅप्टर आहे तो चालू होणार आहे, तो कधीपासून मग हे बोलले की आपण बघायला जाऊया, आणि मग ठरलं ते अचानक ठरलं मग ते की <laughs> जाऊया म्हणून. ते पण आम्ही इथून 1 वाजता निघालो, दुपारी 1 वाजता निघालो. पण ते अटल सेतूने गेल्यामुळे मग ते बऱ्यापैकी
शाळा संपल्यावर शाळा. हा, लवकर गेलं फास्ट.
कुठे गेलं ते बॉल?
हां लवकर गेलो.
फास्ट गेला.
मग दादू तुला आवडलं ना सगळं?
हो.
बाळा आवडलं ना तुला? अय अथू, हा
हा, आवडलं तिथे.
आवडलं त्यांना, माहिती भेटली.
हा, राहू दे.
आवडलं त्यांना, सगळी माहिती मिळाली. पण ज्यांना कोणाला जायचं असेल ना तर त्यांच्यासाठी सगळी डिटेल्समध्ये माहिती मी हे सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते.
खूप छान आहे, लहान मुलांना घेऊन गेलं तर चांगलं आहे.
हां, मुलांना तुम्ही म्हणजे नक्की घेऊन जावा, त्यांना खूप छान म्हणजे असं ना अगदी आपल्या जवळ येते की काय असं फील होतं ते.
हा, आपण आकाशातच आहे काय असं वाटतंय ते.
हो ना, आपण आकाशातच आहे की काय असं फील होतं. आणि दुसरं अजून एक सांगायचं म्हणजे की तुम्ही जेव्हा मूवी त्या थिएटरमध्ये जाता, स्काय थिएटरमध्ये, तेव्हा मधल्या मधल्या लाईनच्या ज्या चेअर असतात ना त्याच्यावरती बसायचं.
हम्म. हा हा.
म्हणजे पूर्ण फ्रंटला बसायचं नाही आणि पूर्ण बॅकला पण बसायचं नाही,
हम्म.
हा,
चेअर अशा आहेत,
मिडलमध्ये बसायचं
मिडल मध्ये बसायचं. आम्हाला मस्त
अशा आडव्या करून
आणि पूर्ण असं
दिसलं.
बघायच्या चेअर
झोपून बघायचं आहे त्या चेअर, म्हणजे ते पूर्ण स्काय दिसतं म्हणजे हां.
वरती आहे ना पूर्ण.
आणि बस त्यांना जोर लावायचा असतं, माझ्यामध्ये जोर नाहीये. मला ढकलत नव्हतं, मला मम्मी ढकलत होती.
त्यामुळे ना म्हणजे हे एक मिडलवाली ती हे घ्यायची, सीट घ्यायची, जेणेकरून पूर्ण सगळं कवर होतं.
हा
पहिल्या सीटवरती मधल्या रोमध्ये नाही, म्हणजे असा सर्कल आहे तर त्या सर्कलच्या पहिल्या रोमध्ये नाही बसायचं, सेकंड रोमध्ये बसायचं, म्हणजे चांगलं दिसेल, बरोबर ना?
हा. हम्म.
ते एक आहे. आणि बाकी फोटो वगैरे काढण्यासारखं तिथे छान आहे, मस्त. फक्त मधलं मला ना थोडंफार तिथलं मधलं शूट करता आलं नाही, कारण की मूवी थिएटर म्हणजे लगेच जायला सांगितलं फर्स्ट फ्लोअरला आणि तिथलं बरंचसं राहून गेलं आहे माझं. सो जितकं आले तेवढं मग मी टाकलेलंच आहे आता.
नाही, मस्त होतं, छान.
हो, सो चलो बाय बाय, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय कर दादू, बाय कर.
हा, Bye bye.
तुला सरप्राईज कसं वाटलं मम्मी पप्पांचं?
खूप चांगलं वाटलं.
आम्हाला बस अगदी रोड खूप आवडला मला आणि बाकी सगळं.
हा, रोड आवडला
खूप चांगलं वाटलं मला.
नक्की ना?
आवडला.
कधीच नाही आम्ही विसरणार.
अटल सेतू.
पक्का.
अटल सेतू. सो चलो बाय बाय, भेटते उद्याच्या एका व्हिडिओमध्ये.
अटल सेतू आवडला त्यांना.
आता खूप दमलं, कुठे गेलं ना की आम्ही तर काहीच करत नाही, गाडीतच बसून असतो, पण असं वाटतं की मीच दमली आहे जास्त.
हे तुम्ही फुगवा आणि पप्पा, तुम्ही फुगवा आणि फुगवायचं नंतर लगेच असं दाबायचं त्याला, ह्याला ते बंद होत आहे. का? अरे.